अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 23 सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे जीवन जगताना काही पथ्ये सांभाळावी लागतात, भाग 1. पैशाने समाधान लाभत नाही, तसे असते तर 4 मजली बंगला बांधला. तो बायकोला सांगतो, मला फक्त अर्धी भाकर वाढ व बिन तिखट मिठाची भाजी वाढ. खूप साखर कारखान्याचा अध्यक्ष आहे, पण मधुमेहामुळे साखरही खाता येत नाही. म्हणजे सुख हे आर्थिक सुबत्तेवर अवलंबून नाही, सुख हे आपल्या कर्मावर व आपल्या मनावर अवलंबून आहे. क्वचित लोक दुःख मागतात, मात्र त्यातही त्यांचा स्वार्थ असतो. कुंतीने दुःख मागितले, मात्र तुझे दर्शन व्हावे हे सुख मागितले. तुकारामांनी नाम मागितले, मात्र तुझीच कृपा व्हावी असे आवर्जून सांगितले. दुःख मागणारे सुद्धा अपेक्षा ठेवूनच दुःख मागतात. जीवन जगताना सागरासारखे जीवन जगावे. जो सागराकडे जातो त्याला काहीतरी त्याच्याकडून मिळतेच. काही नाही मिळाले तरी कडेने चालणारा शंख शिंपले वेचत असतो. उन्हाळ्यात त्याची वाफ होते व ढग बनतो. धरित्री मातेला शांत करतो. जास्त पाणी पडल्यावर त्याचीच नदी होते. नदीकाठच्या लोक शेतकऱ्यांना पिके पिकवण्याचा आनंद सागर तो देत असतो. आणि शेवटी पुन्हा नद्या सागराला येऊन मिळतात. या सागराला नद्या मिळाल्या म्हणून आनंद होत नाही, दुष्काळ पडला म्हणून दुःख होत नाही. तो आपली पातळी सुखात व दुःखात कधीच सोडत नाही. सागरासारखे जीवन जगत राहावे, दुसऱ्याच्या उपयोगी पडावे, सतत हेच ध्येय ठेवावे. तुला जीवनामध्ये किती जणांनी मदत केली याची एक यादी तयार करावी व तू किती जणांना मदत केली याची एक यादी तयार करावी.
ज्यावेळी तू मदत केलेली संख्या ज्याने तुला मदत केलेली आहे त्या संख्येपेक्षा जास्त होईल, त्यावेळी जीवन जगण्यातला आनंद प्राप्त होईल. साधनापेक्षा साध्याला महत्त्व द्यावे. विज्ञानाने अनेक साधने माणसाच्या सोयीसाठी निर्माण केली, मात्र माणसाने त्यांचा अतिरेक केला. त्यातील एक वस्तू म्हणजे भ्रमणध्वनी. पूर्वीच्या काळी बाळ रडत असले की आई धावत जाऊन त्याला घ्यायची. आईने केवळ घेतले तरी मुलगा रडायचा थांबत होता. आता अलीकडे मुलगा रडायला लागला की आई त्याच्या हातामध्ये भ्रमणध्वनी देते, मुलगा रडायचा थांबतो. आईची जागा भ्रमणध्वनीने घेतली. आईपेक्षा श्रेष्ठ मातृत्वापेक्षा तो भ्रमणध्वनी झाला. या पुढील चित्र दिसू लागले. मुलगा रडत असतो, आईचे त्याच्याकडे लक्ष जात नाही, कारण आईच्या हातामध्ये भ्रमणध्वनी असतो. ती त्यामध्ये एवढी गुंतलेली असते की ती त्या साधनामध्ये मातृत्व सुद्धा विसरून जाते. मातृत्व विसरण्या इतके आपण साधनामध्ये गुंतू नये. म्हणून प्रत्येकाने विचार करावा, मला देवाने कोणत्या प्रकारची बुद्धी दिलेली आहे ते कार्यक्षेत्र निवडावे, त्यात प्रामाणिकपणा ठेवावा, उत्तुंग शिखर गाठावे आणि आपापल्या जगात आपण कार्य करीत राहावे. कामाने मनुष्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. मीपणा सोडून द्या. स्वतः श्री महाराजांनी पण हे मी केले, एवढे माझ्यामुळे उभे झाले असा चकार शब्द कधी तोंडून आला असेल तर शपथ. समाधान मान्यावर आहे. वासना कधी तृप्त होत नाही, त्यासाठी त्याला आवर घालणे महत्वाचे आहे. मनात घाणेरडे विचार येणे स्वाभाविक आहे, पण विचाराप्रमाणे कृती करणे चुकीचे आहे. पुढे महाराज म्हणतात, अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजा आहेत. त्याचबरोबर सदाचरण, ईश्वरावर श्रद्धा या गोष्टी ही जीवनात अत्यंत महत्वाच्या आहेत. विषय आणि व्यसन या गोष्टी त्याज्य करण्याच्या आहेत, त्यालाच आपणच जवळ करतो. श्री महाराजांच्याकडे कोणत्याही शाळेत न सुधारणारा विद्यार्थी गुरु यशवंत बाबांच्याकडे एक आदर्श विद्यार्थी म्हणून उभा राहायचा. हे महाराजांचे वेगळेपण होते. त्यांनी आधी केले मग सांगितले व वर्तवून दाखवले असे त्यांचे गणित होते. शिक्षण घेण्याची पात्रता असेल तरच श्री महाराज शिकवीत असत. देहावरची आसक्ता कमी करणारे, भगवंतावरची प्रीती वाढवणारे त्यांचे शिक्षण असायचे. चिरंजीव आनंदासाठी कर्तव्याप्रती जागृती व भगवंतावर प्रीती या गोष्टीचे त्यांनी भरपूर आयुष्यभर शिक्षण दिले. श्री गुरूंची शिक्षणाची पद्धत आगळी वेगळी होती. माऊली थोरल्याला दुरुनिया पाही, परी धाकुट्याला ती हृदयात घेई. अगदी या पद्धतीचे. म्हणून बाबा म्हणत असत, आपल्या भेटी म्हणजे शंका समाधान.
या जगात जर खरेच बुवा व्हायचे तर सर्व संग परित्याग करावा. बुवा म्हणजे ज्याला कुठलाच मार्ग सुकर नाही त्याला बुवा म्हणावे. वाचा वाचवण्यासाठी असते, त्या वाचेने प्रभुनाम घ्या, हाताने सत्कर्म करा. हे महाराजांचे सर्वात मोठे शिक्षण. मिळत मिळत मिळते, राखले तर राहते, वाढवले तर वाढते, घालवले तर जाते. वाईट वागू नये. बुद्धीत बदल झाला तरच आपल्याला शांतता प्राप्त होईल. जो माणूस भंजून खातो तोच कंपाऊंडरचा डॉक्टर होऊ शकतो. सगळ्यात महत्वाचे म्हणजे अध्यात्मात राहून नीती नियमाने न राहणाऱ्याला देव लगेच शिक्षा करतो, जेणेकरून तो पुन्हा पूर्ववत लगेच मार्गावरती यावा. आपण एकमेकाचे अनुकरण करतो, परिणामी पुढे जर ओढा जनावर जात असेल तर ते वाट काढते व बाकीची जनावरे त्याच्या पाठीमागे जातात. गोसेवा करावी. गायीच्या कासेत किलोभर सोने असते. एकदा श्री महाराजांना त्यांच्या शिष्याने विचारले, महाराज शाळेचे व्याप, आश्रमचे थोडेफार काम आणि शिवाय गायी सांभाळायला लावल्यात तुम्ही, एवढे व्याप होत नाहीत. यावर श्री महाराजांनी क्षणाचाही विलंब न करता त्याला उत्तर दिले, कीर्तन करायचे सोडून दे, पण गायी सांभाळ. गायीच्या खोंडाला नंदी म्हणतात, तो शेतकऱ्यांच्यात पूज्य होतो. तर म्हशीच्या पोराला रेडा म्हणतात, त्याला यमाचा रेडाच म्हणतात, त्याला कापला जातो. म्हणून रेडा होण्यापेक्षा नंदी व्हा. चांगले असावे, चांगले दिसावे. संसारात भांडणे का होतात याचा शोध घ्यावा, त्याप्रमाणे त्यावर औषध काढावे. प्रपंच आणि परमार्थ उत्तम करावा, तो प्रभूच्या आवडीचा होतो. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.